शिर्डीचे साईबाबा व शनी शिंगणापूरचे शनी महाराज या जागतिक दर्जाच्या दोन्ही देवस्थानला जोडल्या गेलेल्या राहुरी शिंगणापूर रस्त्यावर दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अपघात होऊन आजपर्यंत अनेक निरपराध नागरिकांचे बळी गेले आहे. परिसरातील नागरिकांच्या व भाविक भक्तांच्या मागणीमुळे राहुरी शनी शिंगणापूर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम जवळपास पूर्ण झाल्याने या रस्त्याने राज्यासह परराज्यातून येणाऱ्या वेगवेगळ्या गाड्या मोठ्या भरधाव वेगाने ये जा करत असतात. या रस्त्यावर गोटुंबे आखाडा, पिंपरी अवघड, उंबरे, ब्राह्मणी, बंजारवाडी, सोनई आदी गावांचा समावेश असून प्रत्येक गावामध्ये बसस्थानक चौकामध्ये नेहमीच नागरिक, दुग्ध व्यावसायिक, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी रस्ता पास करून जावे लागते. गोटुंबे आखाडा येथे एका महिलेचा चिरडून मृत्यू झाल्यानंतर तेथे स्पीड ब्रेकर बसवण्यात आला. ते एकमेव गाव सोडले तर कोणत्याही गावात एकही स्पीड ब्रेकर बसवले नाही. तरी आमच्या मागणीचा बांधकाम खात्याने गांभीर्याने विचार करून तात्काळ स्पीड ब्रेकर बसवावा, अन्यथा कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पंचायत समितीचे माजी सदस्य व डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक सुनील अडसुरे यांनी दिला आहे.
बांधकाम विभागाला एक विनंती आहे. आम्ही मागे पण दोन वेळा आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन बांधकाम विभागाने असं म्हणावं एवढं आम्हाला प्रोत्साहन दिलं नाही. उमरे गावामध्ये जो चौक आहे, उमरे गाव असेल, ब्राह्मणी असेल, कुटुंब आखाड्यात मागं दुर्घटना झाली तिथे केले तिने. त्याच्यानंतर पिंपरी अवघड. आता ह्या उमरे गावामध्ये रोज रोज एक ना एक ॲक्सिडेंट होतो. त्याचं कारण असं आहे का शनी शिंगणापूर, शिर्डी भरधाव वेगाने चालणारे लोक हे परप्रांतीयामधून येते, त्यांना वाटतं रस्ता चांगला आहे बुवा आणि सरळ असल्यामुळं, कारण शहरामध्ये चालणारे जे ड्रायव्हर लोक आहेत हे इतके अति सुसाट चालत आहेत. आताच आम्ही सर्व आमचे नागरिक इथं बसलो असताना बघितलं, तीन गाड्याचा संगत ॲक्सिडेंट झाला. त्याचं कारण म्हणजे इथं चौफुली आली. अनेक वेळा आम्ही बांधकाम विभागाकडे मागणी केली का आमच्या उमरे गावाच्या चौफुलीवर दोन्ही साईडना स्पीड ब्रेकर टाका, पण त्या बातमीचा त्यांनी अजून काय मनावर घेतलं नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का बा गाव तिथं दोन्ही बाजूला गतिरोधक पाहिजे?
हो, गावच्या दोन्ही बाजूला स्टँडच्या जी चौफुली त्या दोन्ही बाजूला गतिरोधक पाहिजे. आणि एवढ्या 2-4 दिवसात जर त्यांनी ही मागणी आमची मान्य केली नाही तर कुठल्याही क्षणी आम्ही कुठली पूर्वसूचना न देता आम्ही शनी शिंगणापूर रस्त्यावर आम्ही आंदोलन उभा करणार आहोत आणि ज्यावेळेस हे गतिरोधक करतील त्याच वेळेस ते आंदोलन आम्ही मागं घेऊ अशी शासनाला विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.